नमस्कार, Simply Nisha Recipe तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चमचमीत अशी भरली वांगी मसाला ही रेसिपी करणार आहोत. चला तर मग भरली वांगी करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी अडीचशे ग्रॅम वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचे कूट, थोडीशी कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, एक चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धनेपूड, एक चमचा गोडा मसाला आणि चवीनुसार मीठ. आता एका प्लेटमध्ये शेंगदाण्याचं कूट घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये कांदा लसूण मसाला, लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड, गोडा मसाला, चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर घालून हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचे. आता आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला वांग्यांमध्ये भरून घेऊयात. त्यासाठी वांगीमधून कट करून वांग्याचे चार भाग करून घ्यायचे आणि आता वांग्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये हा मसाला मी इथे भरून घेतलेला आहे. आता इथे फोडणीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचे. त्यानंतर तेल चांगले गरम झाले की यामध्ये जिरे घालायचे. आता जिरे चांगले फुलले की हिंग घालायचे. आता बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये टोमॅटो घालायचे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर आता हळद घालून हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे.
आता यामध्ये मसाला भरून घेतलेली वांगी घालायची आहेत आणि वांगी एखाद मिनिट परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालायचे आणि यावर झाकण ठेवून वांगी दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचे. वांगी शिजत असताना अधूनमधून एखाद दोन वेळा ही जी वांगी आहेत ती अशा पद्धतीने पलटी करायची आहेत आणि दोन्ही बाजूंनी चांगली शिजवून घ्यायची आहेत. तर आता इथे आपली चमचमीत अशी भरली वांगी मसाला ही रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.